काय रे सकू, काय रे? ब ब ब ब ब ब ब सकून उंदीर बघितलाय हो का, पकडलाय हो का आम्ही? हो का, ह्या भरणीमध्ये उंदीर पकडलाय काय? तर ह्याला बाऊ बाऊ म्हणाले सकू आपली. ब ब ब काय ग सकू, काय सकू, काय? हा काय? लाव त्याला हात, लाव हात, लाव हात लाव. बाऊ काय रे, काय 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 बाऊ? अब्बो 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 अब्बो, हो का भाऊ, ह्याच्यामध्ये उंदीर पकडलाय आम्ही. काय आता ह्याला फेकून द्यायचे. तर सकूची मिठी सुटली हो ग बाऊ बाऊ म्हणून. <laughs> सकू भेना गेली आपली. हा बाबा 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 भाऊ आहे रो बाबा. वॅक वॅक कर ग सकू, कर वॅक वॅक. बे ना काही नाही आमची सकू. हम्म. हो हो, हा घे तू, घे तू, घे तू, घे हातात. हा घे, हा घे, हा घे, घे हातामध्ये घे, घे बाऊला घे. काय रे, काय रे? पप्पा म्हण, पप्पा म्हण, पा नाही, पप्पा म्हण, पप्पा म्हण, पा नको. ये आपण, ये आपण भाऊ बघू ती. ये उंदीर मामा पप्पानं सकाळी पकडलेत बाऊला ह्या. आणि आपली सकू अशी बघायला मन लावून. हं आरती काय करालीस? राहू दे उग, राहू दे ते, ठेवू झाडू, झाडू ठेवू दे. हा ठेवू. हा धर हातात, धर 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 धर, आर धर, आर धर, आर सकू धर रे बाबा. बाऊ आहे, धर धर धर, भेनास की तू, धर धर धर. नको नको, बर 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 बर, ठेवला रे बाबा, ठेवला रे बाबा, नको. बाऊ आहे बाबा. हा पा, हा, काय पा, काय भाऊ आहे, भाऊ आहे, भाऊ आहे. हात लाव की मग मी घेऊ हातात, असं असं मी हातात घेऊ.
पकड तू, पकड. आपण फेकून देऊत का ह्याला? सकू बुई करूत, बुई. हां, बुई करूत.
मध्ये टाका, सगळंच फेकून द्या.
हो, बाहेर फेकून देऊत मग ह्या गॅलरीतून. हो, ह्या गॅलरीतून बाहेर फेकून देऊत. हं, धर धर.
अहो, फेकू नका इथं तिथं. डायरेक्ट तिथं कचरा टाकता तिकडे टाका मग.
नको. बर बर बर, नको तर नको. बर बर बर. ऐ. बुळबुळ करायला का ग मधी? सकू बाय कर ग. बाय बाय कर, बाय कर, बाय कर मग. बाऊला बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर माय. सकू बाय कर, बाय बाय. अरे बापरे. हं, हं, नकरा नकरा सकूचा नकरा. आह, आह. बाय कर, बाय कर, बाय कर. हो बाय. ओ बाय कर मग, बाय कर मग. काय भाऊ आहे रे, भाऊ आहे इथं आहे भाऊ. बाबा, आपल्याला फेकून द्यायचं आहे. हं काय? हं? काय बाबा, बाय कर, बाय कर.